एकीकडे राज्य शासन वृक्ष दिन म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. वृक्षप्रेमींना पण माझी विनंती आहे. आज या ठिकाणी जे 60 वर्षापूर्वीचं जे झाड आहे, या 60 वर्षाच्या झाडाला आज तुम्ही बाजूला जर बघितलं, इथं जरा तुम्ही या ठिकाणी जरी बघितलं तर असं पूर्ण कट मारलेला आहे या झाडाला. आणि या झाडामुळं या ठिकाणी ज्या व्यापाऱ्यांची दुकान आहेत, त्या दुकानामध्ये असणारे नागरिक असतील, ये जाणाऱ्यांची वर्दळ आहे या ठिकाणी. आणि अशा ठिकाणी हा जो प्रकार केलेला आहे, तो जो नराधम असेल त्याला तात्काळ इथं CCTV फुटेजमध्ये कोणताही गावू शकतो इथं. त्याच्यावर कराड शहर पोलीस स्टेशनला पण माझं विनंती आहे आणि नगरपालिकेला प्रशासनाला पण विनंती आहे की आपण ह्या नराधमाला लवकरात लवकर ह्याचे शोध घेऊन ह्याच्यावर कडक अशी कारवाई करावी. नाहीतर इथून पुढे जर असा जर प्रकार कराड शहरामध्ये कुठल्याही गोष्टीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि शांत बसणार नाही. याच्यावरती पूर्णपणे आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो. कराड शहराच्या मध्य ठिकाणी सिग्नलवर, जिथं सिग्नलला लोक थांबतात, आपण तुम्ही पाहिलं असेल, असं ही झाड 60 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वीचं झाड असं रात्रीच्या अंधारामध्ये कट करून जे इथल्या नागरिकांचा जीव धोक्यात घालणाऱ्या नराधमावर कारवाई झाली पाहिजे. आणि आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना कराड शहराच्या वतीनं हे आंदोलन केलेलं आहे आणि याच्या लवकरात लवकर चौकशी व्हावी आणि गुन्हा दाखल व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.